श्री स्वामी समर्थ. हे नियम आजपासून पाळा, तुम्ही कायम तरुण दिसाल. 1. सकाळी उठल्यावर उपाशीपोटी 2 ग्लास कोमट पाणी प्यावे. पोट साफ होत नसेल तर पाणी गरम करत असताना त्यामध्ये अर्धा चमचा बारीक मीठ टाकून ते पाणी प्यावे. 15 मिनिटात पोट साफ होते. 2. सकाळी उठल्यावर उपाशीपोटी कधीही चहा पिऊ नये. 3. दिवसातून 10 ते 12 ग्लास पाणी खाली बसून आणि एक एक घोट करत असे प्यावे. 4. तुमची औषधे घेत असताना कधीही थंड पाण्यासोबत घेऊ नका. कोमट पाण्यासोबत औषधे घेतल्यावर लवकर असर होतो. 5. दुपारच्या जेवणाच्या वेळी फळांचा ज्यूस किंवा ताक पिणे शरीरासाठी फायदेशीर असते. त्यामुळे अन्नाचे पचन लवकर होते. 6. जेवण करत असताना प्रत्येक घास हा 32 वेळा चावून खाल्ला पाहिजे. 7. जेवण करत असताना कधीही पाणी पिऊ नये. जेवण करण्याच्या अर्धा तास आधी आणि जेवण झाल्यानंतर अर्धा तासाने पाणी प्यावे. जेवणामध्ये पांढऱ्या मिठाचा वापर पूर्णपणे बंद करावा. सैंधव मीठ हे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असते, त्याचाच वापर करावा. 9. जेवण झाल्यानंतर बडीशोप किंवा गूळ जरूर खावे. 10. सकाळच्या वेळी किंवा दुपारच्या जेवणामध्ये दही जरूर खावे. 11. रात्रीच्या वेळी आंबट फळे खाऊ नयेत. 12. ज्या लोकांना बद्धकोष्ठतेचा त्रास असतो त्यांनी संध्याकाळच्या वेळी पपई खावी. 13. TV किंवा मोबाईल बघत कधीही जेवण करू नये. जेवताना आपले लक्ष फक्त जेवणामध्येच असावे, कारण आपण जे दिवस रात्र कष्ट करत असतो ते अन्न मिळवण्यासाठीच करत असतो, म्हणून आदरपूर्वक त्याचे सेवन करावे. 14. रात्री झोपण्याच्या वेळी आपल्याजवळ मोबाईल ठेवू नये. 15. सकाळी नाश्ता करण्याआधी आणि रात्री जेवण झाल्यावर 500 पावले जरूर चालावे. 16. रात्रीच्या जेवणाच्या वेळी जेवणामध्ये दही, राजमा, भात हे पदार्थ खाऊ नये. 17. फ्रीजमधले थंड पाणी पिऊ नये. 18. रात्रीच्या वेळी दात घासून आणि एक ग्लास पाणी पिल्यानंतरच झोपावे. 19. संध्याकाळी 5 वाजल्यानंतर जड अन्नाचे सेवन करू नये. 20. फोनवर बोलत असताना आपल्या डाव्या कानाजवळ फोन लावून फोनवर बोलावे.
21. रात्री 10 वाजता झोपावे आणि पहाटे 4 वाजता ब्रह्ममुहूर्तावर उठावे. हे रुटीन ठेवल्यावर आपल्या शरीराला तसेच वळण लागेल आणि आपल्याला दिवसभरात काम करण्यासाठी जास्तीत जास्त वेळ मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमची बहुमूल्य कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.